छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या निष्ठावान मावळ्यांचा इतिहास आपल्याला सदैव प्रेरणा देतो व जीवनामध्ये काहीतरी करण्याची जिद्द पैदा करतो. ज्यांनी महाराजांचा इतिहास वाचला, समजून घेतला, तो व्यक्ती आपल्या संपूर्ण आयुष्यात कधीच हरूच शकत नाही. एवढी जादू या इतिहासामध्ये आहे. महाराजांचा इतिहास आपल्याला शिकवतो विषम परिस्थितीमध्ये निर्णय कसे घ्यायचे आणि आपल्या देव, देश, धर्माचं रक्षण कशा प्रकारे करायचं. म्हणून मी महाराजांचा हा अद्भुत व प्रेरणादायी इतिहास व आपल्या हिंदुत्वाचे विचार व इतिहास आपल्या पिढीपर्यंत पोहोचावा म्हणून मी हा मार्ग निवडला आहे व मी माझे कार्य शेवटच्या श्वासापर्यंत चालू ठेवणार. फक्त तुम्ही सहकार्य करा. तर आज आपण महाराजांचा असाच एक महत्त्वाचा अष्टपैलू पाहणार आहोत, ज्यामध्ये बुद्धिचातुर्य, शौर्य, पराक्रम व भौगोलिक अभ्यास महाराजांचा कसा होता हे दाखवणारा हा क्षण आहे. ते म्हणजे पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटका. तर जय शिवराय, मी प्रदीप आणि तुम्ही पाहत आहात Hindavi Swaraj, जिथे आपण चर्चा करतो सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करू. महाराजांच्या अनेक प्रसंगांनी महाराष्ट्रातीलच नाही तर जगभरातील लोकांना प्रेरित केलं आहे. मग तो अफजल खानाचा वध असो की शाहिस्ते खानावर हल्ला असो की मग आग्र्याहून सुटका असो की मग उंबरखिंडीची लढाई असो, अशा वेगवेगळ्या प्रसंगांनी शिवाजी महाराजांच्या शौर्याची, धैर्याची, पराक्रमाची प्रचिती येते व तसेच ते रोमांचकही आहे. यापैकी एक आहे ती म्हणजे पन्हाळा वेढ्यातून सुटका आणि पावनखिंडीतली लढाई. या लढाईमुळे शिवाजी महाराजांच्या बुद्धिचातुर्याची कल्पना तसेच त्यांच्याबरोबर असलेल्या धैर्यवान व पराक्रमी मावळ्यांची प्रचिती शत्रूला झाली. इसवी सन सोळाशे साठ या वर्षीच्या जुलै महिन्यात बारा आणि तेरा तारखेला ही ऐतिहासिक घटना घडली. बारा जुलै सोळाशे साठ रोजी शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून निसटले आणि तेरा जुलै रोजी विशाळगडावर पोहोचले. अफजल खानाचा वध प्रतापगडाच्या पायथ्याशी झाला. तो दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी अफजल खानाला ठार मारल्यावर विजापूरच्या सैन्याची महाराजांनी दानादान उडवली. तर इकडे शिवाजी महाराजांच्या सैन्याला अफाट लूट प्राप्त झाली. नेतोजी पालकरांच्या नेतृत्वाखाली शिवाजी महाराजांनी आदिलशाहीच्या प्रांतात आणि कोकणात मोठी मजल मारायला सुरुवात केली. अफजल खानाच्या मृत्यूनंतर अगदी काही दिवसाच्या आत शिवाजी महाराजांनी कोल्हापूर, पन्हाळा आणि कोकणातला मोठा प्रदेश आपल्या ताब्यात घेतला. शिवाजी महाराजांकडून हा प्रदेश आणि लूट परत मिळविण्यासाठी आदिलशाहीने पाठविलेल्या रुस्तुमे जमान आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान याचाही पराभव शिवाजी महाराजांनी केला. हे सगळं यश अगदी कमी काळात मिळालं होतं, पण यासाठी महाराजांना अनेकदा मरणाच्या दारात उभं राहावं लागलं व अपार कष्ट घ्यावे लागले, ज्याच्यामुळे आज आपण स्वाभिमानाने जगत आहोत. अफजल खानाच्या पराभवानंतर आदिलशाही साम्राज्याला एकापाठोपाठ एक असे जबर धक्के देण्याचं काम महाराजांनी केलं होतं.
साहजिकच शिवाजी महाराजांना थांबवून आपला गेलेला मुलूख परत मिळविण्याचा प्रयत्न आदिलशहा करणार होता. या सगळ्या प्रकरणामधूनच तर उद्भवलं होतं हे पन्हाळगडाच्या वेढ्याचं प्रकरण. पन्हाळा किल्ला हा भारतीय लष्करी इतिहासात पन्हाळा किल्ल्याचा एक विशेष महत्त्व आहे, ते त्यांच्या स्थानामुळे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात असणारा हा किल्ला स्थापत्य, लष्करी इतिहास, सामरिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. या गडाचा इतिहास शिलाहार व यादवांच्या काळापासून सुरू होतो. पन्हाळा किल्ल्याचं पठार समुद्री सपाटीपासून साधारणतः तीन हजार फूट उंचीवर आहे. या पठाराचा परिसर सुमारे चार पॉईंट पाच मैल इतका आहे. पन्हाळ्यावर पराशर ऋषींचं वास्तव्य होतं. त्यांनी पन्हाळ्याचा उल्लेख पन्नागालय असा केला आहे. त्यानंतर ग्रँट डफ यांनी पन्हाळा असा उल्लेख या किल्ल्याचा केला आहे. तसंच अनेक इतिहास आणि भूगोल तज्ज्ञांनी या किल्ल्याचं नाव पर्नाला असं लिहिलं आहे. यावरूनच आजचं पन्हाळा नाव आलं असेल हे निश्चित. पन्हाळ्याची भक्कम तटबंदी, उंचावरचं स्थान, पाण्याचा चांगला साठा, राहण्यास इतर गडांच्या तुलनेत विपुल जागा, आक्रमण झाल्यास आघात शोषक म्हणून उपयोगी पडणारा पावनगडासारखा जोडकिल्ला ही या किल्ल्याची सर्वात चांगली जमेची बाजू आहे. शिवाजी महाराजांनी आदिलशाही परिसरातील ठाणी जिंकायला सुरुवात झाल्यावर विजापूरमधून प्रतिक्रिया येणं प्राप्तच होतं. आदिलशहाने शिवाजी महाराजांवर हल्ला करण्यासाठी सिद्दी जौहरची नेमणूक केली होती. याच्याबरोबर अफजलखानाचा मुलगा फाजल खान, रुस्तुमे जमाल आणि इतर सरदारांना पाठवलं. सिद्दीच्या फौजेत मराठा सरदारही होते. शिवाजी महाराजांनी जिंकून घेतलेली ठाणी पुन्हा जिंकून घेत सिद्दी पुढं सरकू लागला. अशा वेळेस शिवाजी महाराजांनी पन्हाळा किल्ल्यावर थांबण्याचा निर्णय घेतला. हा काळ साधारणतः मार्च महिन्याचा होता. पुढे तोंडावर आलेला पावसाळा लक्षात घेता सिद्दीने वेढा दिल्यास थांबण्याचा योग्य केंद्र म्हणून त्यांना पन्हाळ्याची निवड केली असावी. गजापूरचा रणसंग्राम हे पुस्तक लिहिताना शंतनू परांजपे त्यांनी त्याबद्दल सविस्तर मांडणी केली आहे. पन्हाळ्याच्या निवडीमागचे कारण लिहिताना परांजपे लिहितात, पन्हाळा हा किल्ला महाराजांनी नुकताच जिंकून घेतला होता आणि भरपूर दारुगोळा आणि दानागोटा भरून युद्धासाठी म्हणून त्याला अनायासे तयार ठेवले होते. पन्हाळा हा किल्ला स्वराज्याच्या सीमेवर असल्याने एका प्रकारे हे युद्ध आदिलशाही मुलखातच खेळले जाणार होते. त्यामुळे स्वराज्याच्या रयतेला तोशीच अजिबात दिली जाणार नव्हती. वेळ पडलीच तर गड झुंजवणे अशक्य नव्हते आणि पुढे जर निघायची वेळ आली तर पश्चिमेकडे विशाळगड आणि रांगणा हे किल्ले होतेच, असंही परांजपे लिहितात. एक एक ठाणी जिंकत सिद्दी जौहर पन्हाळ्याजवळ आला आणि त्याने किल्ल्याला वेढा दिला. तसंच चाळीस किमी अंतरावरील विशाळगड किल्ल्यालाही वेढा देऊन ठेवला होता. त्यामुळे महाराजांची सर्वच बाजूने कोंडी झाली होती. सिद्दी जौहरने राजापूरच्या इंग्रजाकडून तोफ आणि दारुगोळाही मिळवला. त्यामुळे त्याची बाजू अधिकच भक्कम झाली होती. आणि एकीकडे शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकून पडले होते, तर दुसरीकडे नवं संकट स्वराज्यावर घोंगावू लागलं होतं. औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान हा मुघली सरदार. हा औरंगजेबाची आई मुमताज महलचा भाऊ होताच. तसेच जहांगीर बादशहाची पत्नी नूरजहाँ ही शाहिस्ते खानाच्या वडिलांची बहीण होती. औरंगजेब मुघल साम्राज्याचा बादशाह पदावर आल्यावर मुघल आणि आदिलशहा यांच्यात करार झाला. पूर्वीच्या निजामशाहीतील अहमदनगरचा परिसर मुघलांच्या ताब्यात आला. शाहिस्ते खान त्यावेळेस दख्खनच्या सुभेदारीवर होता. शिवाजी महाराज पन्हाळा आणि कोल्हापूर परिसरात अडकल्यावर त्याने नगरमधून पुण्यावर स्वारी करायला सुरुवात केली. अनेक ठाणी जिंकूनही घेतली. त्यामुळे महाराजांच्या स्वराज्यावर मोठं संकट निर्माण झालं. एकीकडे शाहिस्ते खान आणि दुसरीकडे सिद्दी जौहर अशा संकटात अडकलेल्या शिवाजी महाराजांना सोडविण्यासाठी नेतोजी पालकरांनी स्वतः सिद्दी हिलाल, सिद्दी वाहवाह त्यांना घेऊन महाराजांची सुटका करायला आले. पण त्यांना यश आलं नाही. सिद्दीने त्यांचा पराभव केला आणि नेतोजींना माघारी जावं लागलं. अशा प्रकारे शिवाजी महाराज साधारणतः चार महिने पन्हाळ्यावर अडकून राहिले होते. जुलै महिन्यात जोरदार पाऊस सुरू झाल्यामुळे आता वेढ्यातून बाहेर पडण्यास पोषक स्थिती निर्माण झाली होती. सुरुवातीला शिवाजी महाराजांनी आपण स्वतः स्वाधीन होत आहोत असं नाटक केलं. त्यामुळे सिद्दीचा वेढा बेसावध झाला. याचाच फायदा महाराजांनी उठवला आणि बारा जुलै सोळाशे साठ रोजी भर पावसाळ्यात किल्ला सोडण्याचा निर्णय घेतला. त्यांनी पन्हाळ्याच्या पश्चिमेस साधारणतः साठ किमी अंतरावर असलेला खेळणा म्हणजेच विशाळगडकडे जाण्याचा निर्णय घेतला. धो धो कोसळणाऱ्या पावसाच्या धारा, त्यात महाराज शरण येणार म्हटल्यावर वेढ्यात तयार झालेली ढिलाई याचा फायदा निश्चितपणे महाराजांना झाला. पन्हाळ्याच्या पश्चिमेस असणाऱ्या एका वाटेने ते सहाशे मावळ्यांसह बाहेर पडले. तरीही या मोहिमेची चाहूल सिद्दी जौहरला लागलीच. सिद्दी जौहरने त्यांना थांबवण्यासाठी मोठं सैन्य पाठवलं आणि सुरुवातीला त्यांनी शिवा काशीद या महाराजांसारख्या दिसणाऱ्या व्यक्तीला पकडले. मात्र हे खरे महाराज नाहीत हे लक्षात आल्यावर त्यांनी त्वेषाने पाठलाग सुरू केला. शिवाजी महाराजांनी विशाळगडावर जाऊ नये यासाठी वाटेत शृंगारपूरचे सुर्वे नेमले होतेच. हे अडथळे तसेच एकीकडे कोसळणारी आसमानी आणि पाठलाग करणारी सुलतानी असं संकट पार करत महाराजांना विशाळगडावर पोचायचंच होतं. अखेर सिद्दीच्या सैन्याला रोखण्यासाठी एके ठिकाणी त्यांना थांबावंच लागलं. पांढरपाणी नावाच्या जागेवरील खिंडीत बाजीप्रभू देशपांडे व त्यांच्या हिरडस मावळ्यांनी सिद्दीच्या सैन्याला रोखण्यासाठी एक मजबूत भिंत बनून पावनखिंडीत उभे राहिले आणि तिकडे शिवाजी महाराज तीनशे मावळ्यांसह विशाळगडाच्या दिशेने गेले. या लढाईत बाजीप्रभू देशपांडे यांनी आपला असीम शौर्याचा दर्शन घडवलं.
पण त्यांना यश आलं नाही. बाजीप्रभू देशपांडे व त्यांचे भाऊ फुलाजी प्रभू देशपांडे यांचे या लढाईत प्राण गेले. त्यांची विशाळगडावर समाधी बांधण्यात आली. पंचवीस ऑगस्ट सोळाशे साठ रोजी पन्हाळा आणि पावनगड हे किल्ले पुन्हा आदिलशाहीच्या ताब्यात गेले. तर शिवाजी महाराजांचा हा सुटकेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व परत भेटू महाराजांचा व त्यांच्या मावळ्यांचा व आपल्या हिंदुत्वाचा इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम.